निर्भय आणि मुक्त वातावरणात मतदान प्रक्रिया व्हावी यासाठी Kolhapur जिल्हा पोलीस दल सज्ज झालंय. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलाय. मंगळवारी होणाऱ्या लोकसभा मतदान प्रक्रियेसाठी संपूर्ण जिल्ह्यात 4000पेक्षा अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. याशिवाय राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या, होमगार्ड यांचाही बंदोबस्त नेमण्यात आला आहे. जिल्ह्यातील संवेदनशील मतदान केंद्रांवर पोलिसांचं विशेष लक्ष असणार आहे. तर मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात विशेष निर्बंध लावण्यात आले आहेत. एकूणच मंगळवारी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी पोलीस यंत्रणा अलर्ट आणि ॲक्शन मोडवर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी 7 मे रोजी मतदान होतंय. त्यासाठी पोलीस दल सज्ज झालंय. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस, गृहरक्षक दलाचे जवान तसंच परराज्यातील पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यासाठी आज पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी बंदोबस्ताचं नियोजन केलं. जिल्ह्यातील 3368 मतदान केंद्रांवर पोलिसांचं लक्ष असणार आहे. बंदोबस्तासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निकेश खाटमोडे पाटील यांच्यासह 10 पोलीस उपअधीक्षक, 30 पोलीस निरीक्षक, 194 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक असे 250 अधिकारी, 4660 पोलीस कॉन्स्टेबल, 2950 होमगार्ड्स आणि केंद्रीय सुरक्षा यंत्रणेच्या 6 सशस्त्र कंपन्या तैनात केल्या आहेत. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी 45 जणांना जिल्ह्यातून हद्दपार केलंय, तर 35 अवैध शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गेल्या महिनाभरात 41,44,000 रुपये किमतीची सुमारे 9,000 लिटर दारू तसंच 8 किलो 60 ग्रॅम अंमली पदार्थ आणि वाहनं असं 70 लाखांचं साहित्य जप्त केलंय.